2019 आणि 20 साली एक विषाणू आला आणि त्याने संपूर्ण जग बंद पाडलं. अगदी दुकाने, शाळा, कॉलेज ते अगदी कंपन्यांना टाळा लागला होता. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आता घराबाहेर पडायलाच नको अशी त्यावेळी प्रत्येकाने मनाशी गाठ बांधली होती. आणि त्या विषाणूचं नाव होतं कोरोना म्हणजेच कोविड-19, ज्याने अनेकांचा जीव घेतला, अक्षरशः थैमान घातलं. लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत कोरोनाने कोणालाही सोडलं नाही. कोरोना झाला असं म्हटलं तरी मनात धडकी भरायची आणि इतकी भीषण परिस्थिती झाली होती. आता अशीच भीतीदायक परिस्थिती पुन्हा आली आहे. काय आहे ही भीतीजन्य परिस्थिती, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी जर चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आशियातल्या अनेक देशांमध्ये सध्या कोविड-19 ची नवी लाट पसरताना दिसते. हॉंगकॉंग आणि सिंगापूर सारख्या आर्थिक केंद्रामध्ये रुग्णसंख्या आणि मृत्यूंची संख्या गेल्या वर्षभरात उच्चांकावर पोहोचली आहे. ब्लूमबर्गच्या अहवालानुसार हॉंगकॉंगमध्ये 3 मे पर्यंतच्या आठवड्यात 31 गंभीर रुग्ण आणि 31 मृत्यू नोंदवले गेलेत आणि ही गेल्या एका वर्षातली सर्वाधिक संख्या आहे. सिंगापूरमध्ये गेल्या वर्षाच्या तुलनेत रुग्णसंख्येत 28% वाढ झाली आहे आणि मेच्या 3 तारखेपर्यंत 14,200 नवीन रुग्ण आढळलेत. त्याचबरोबर थायलंड आणि चीनमध्येही कोरोनाचा संसर्ग वाढत असल्याचं दिसतंय. हाँगकाँगच्या सेंटर फॉर हेल्थ प्रोटेक्शनचे प्रमुख अल्बर्ट ओ यांनी सांगितलंय की सध्या कोविड-19 ची सक्रियता खूप जास्त आहे. रुग्णालयांमध्ये गर्दी वाढते आणि श्वसन नमुन्यांचा पॉझिटिव्हिटी दर गेल्या वर्षापेक्षा अधिकच आहे. सिंगापूरमध्ये याच विषाणूंचे आता नवीन व्हेरियंट आढळलेत, जे JN.1 स्ट्रेनशी संबंधित आहेत आणि एकूण रुग्णांपैकी 2/3 रुग्णांना याची लागण झाली आहे. मात्र चीनमध्ये परिस्थिती आणखीनच गंभीर होताना दिसते, कारण मेच्या 4 तारखेपर्यंतच्या 5 आठवड्यात रुग्णालयातले कोविड चाचण्यांचा पॉझिटिव्हिटी दर दुप्पट झालाय. हा दर गेल्या वर्षाच्या उन्हाळ्यातल्या उच्चांकापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आता याचा अर्थ चीनमध्ये पुन्हा एकदा मोठी लाट येऊ शकते. त्याचबरोबर थायलंडमध्ये यंदा 2 मोठ्या संसर्गाच्या लाटा आढळल्या आहेत. एप्रिलमधल्या संक्रांत या फेस्टिवल नंतर रुग्णसंख्या झपाट्याने वाढली. आता हा सण मोठ्या संख्येने लोक एकत्र येण्यासाठी ओळखला जातो, ज्यामुळे विषाणूचा प्रसार झपाट्याने झालाय. त्यामुळे थायलंडच्या डिपार्टमेंट ऑफ डिसीज कंट्रोलने याबाबत सतर्कतेचा इशारा दिलाय. आता आशियातली ही वाढती रुग्णसंख्या भारतासाठी चिंतेची बाब आहे का? तर सध्या भारतात कोविड-19 ची परिस्थिती नियंत्रणात आहे.
केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या माहितीनुसार 17 मे 2025 पर्यंत भारतात फक्त 93 सक्रिय रुग्ण आहेत आणि कोणतीही नवीन लाट आलेली नाहीये. भारतात सध्या नव्या व्हेरियंटचा धोका नाहीये, पण शेजारील देशातील परिस्थितीमुळे सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. भारताने यापूर्वी कोविडच्या अनेक लाटांचा यशस्वीपणे सामना केलाय. लसीकरण मोहिमेमुळे आणि हर्ड इम्युनिटीमुळे भारताची स्थिती मजबूत आहे. पण तज्ज्ञांनी सांगितलंय की आंतरराष्ट्रीय प्रवासामुळे नवे व्हेरियंट भारतात येऊ शकतात. त्यामुळे विमानतळांवर स्क्रीनिंग आणि चाचण्यांवर भर देण्याची गरज आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत काय काळजी घ्यावी, तर आरोग्य तज्ज्ञांनी दिलेल्या सल्ल्यानुसार सर्वसामान्यांनी गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरावा. विशेषतः प्रवास करताना आणि वारंवार हात धुणं आणि सॅनिटायझरचा वापर करणं, जेणेकरून संसर्ग होणार नाही. एवढंच नाही तर लक्षणांवर लक्ष ठेवणं देखील तेवढंच गरजेचं आहे. ताप किंवा खोकला आल्यास तातडीने चाचणी करा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. अद्याप भारतात कोरोनाची लाट आली नाहीये, पण ती प्रवाशांमुळे येईल याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे आंतरराष्ट्रीय प्रवास करताना स्थानिक नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. हॉंगकॉंग आणि सिंगापूर सारख्या देशांनी लसीकरण मोहिमांना गती दिली आहे आणि थायलंडने सार्वजनिक ठिकाणी सतर्कता वाढवली आहे. आता भारतातही आरोग्य यंत्रणा सज्ज आहे, पण नागरिकांनी सावध राहणं गरजेचं आहे. शेवटी काय तर ही नवी लाट किती गंभीर होईल हे येणारा काळच ठरवणार आहे. सध्या हॉंगकॉंग, सिंगापूर आणि थायलंडमधील आरोग्य यंत्रणा सतर्क आहेत आणि चीनमध्येही उपाययोजना तीव्र झाल्यात. भारतात सध्या धोका कमी असला तरीही सावधगिरी आणि सतर्कता हाच खरा मार्ग आहे. तुम्हाला काय वाटतं, कोविड-19 ने भारतात एंट्री करायच्या आत नागरिकांनी काय काळजी घ्यावी? तुम्ही स्वतः यासाठी काय काळजी घेताय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.